व्ही आर पवार सारीजमध्ये पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीपूजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. साडी म्हटले की व्ही आर पवार आणि व्ही आर पवार म्हटले की साडी असे समीकरण झालेले महाराष्ट्रातील एकमेव नाव म्हणजे सोलापुरातील व्ही आर पवार होय. या भव्य शोरूममध्ये दीपावलीनिमित्त माता लक्ष्मी देवीचे पारंपरिक पद्धतीने पूजन करण्यात आले असल्याचे राजेश पवार यांनी सांगितले.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी सिंदुराची हो उठी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
चाटीगल्ली येथील सुप्रसिद्ध अशा व्ही आर पवार साडी शोरूममध्ये दीपावली निमित्त लक्ष्मीपूजन उत्साहात संपन्न झाले. यावेळी व्ही आर सारीजचे प्रमुख राजेश पवार, अमर पवार, महेश पवार, गिरीश पवार उपस्थित होते. पूजनाची सुरुवात गणेश आरतीने करण्यात आली. त्यानंतर भीमसेन जोशी यांचे अभंग भाग्यदा लक्ष्मी बारम्मा हे आरतीचे गाणे पारंपरिक पद्धतीने म्हणून लक्ष्मी देवीची पूजा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली.
या वर्षीची दिवाळी खूपच सुंदर होती आणि सगळ्यांना नवीन नवीन व्हरायटी देण्याची संधी व्ही आर पवार परिवाराला आपल्यापर्यंत त्यापर्यंत आणण्यामध्ये आम्हाला एक चांगलं संधी मिळालेली आहे. आणि यावर्षी आमची नवीन पिढी, दरवेळेला मी एकटाच भेट देतो, पण यावेळेला बघा आमची सगळी नवीन प-, पिढी आणि सगळा परिवार आम्ही सोबत आहोत की व्ही आर पवार परिवार प्रत्येक वेळेला आपल्याला चांगल्या नवीन नवीन व्हरायटी आणि चांगली सेवा देण्यासाठी तत्पर आहोत. आणि लवकरच आम्ही एक नव तीन ब्रँचेस नवीन उघडत आहोत. तो एक सस्पेन्स आहे, पण नक्की तुम्हाला वेळोवेळी आम्ही तुम्हाला कळवू. आणि सोलापूर सोलापुरामध्येच आम्ही एक, अ, प्रशस्त जागेमध्ये पुढची दिवाळी नक्की आम्ही करू व तुम्हाला चांगली प पार्किंगची सुविधा व चांगले जास्त व्हरायटी बघायला मोठा स्पेस तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ.
नमस्कार सोलापूर. व्ही आर पवारकडून सर्व सोलापूरकरांना आणि आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची दिवाळी खूप सुंदर आणि छान झालेली आहे. दसरा काही कारणास्तव फेल गेला, पण दिवाळी मात्र भरभरून ग्राहकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल ग्राहकांना धन्यवाद. आणि आमच्याकडे सध्या खूप नवीन नवीन व्हरायटीच्या साड्या आलेल्या आहे, खूप प्रकारचे ड्रेस मटेरियल, लेहंगा हे सगळे व्हरायटी अवेलेबल आहेत आणि याला ग्राहकांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी ग्राहकांचे मनपूर्वक आभार मानते आणि ही दिवाळी सगळ्यांना मंगलमय, शुभकामनाने आणि भरभराटी आणि उत्कर्षाची जावो. सगळ्या शेतकरी बांधवांना जे काही झालेलं आहे नुकसान, ह्या वेळेस या दिवाळीमध्ये लक्ष्मी मातेला ही प्रार्थना आहे की त्यांचं सगळं नुकसान भरून काढावं, हीच अपेक्षा. आणि परत एकदा सोलापूरकरांना खूप खूप शुभेच्छा.
यावेळी व्ही आर पवार यांच्या परिवारातील सर्व सदस्य, कर्मचारी भक्तिभावाने या पूजनात सामील झाले होते.